आज आपण पालक पनीर कसं करणार आहोत हे बघणार आहोत. चला तर आता रेसिपीकडे वळूया. साहित्य बघून घेऊया. पनीर घेतलेलं आहे एवढं पाव किलो. हे असे व्यवस्थित आपण नंतर कट करून घेणार आहोत. बारीक चिरलेले मीडियम साईजचे 2 कांदे घेतले आहेत आणि टोमॅटो घेतलेले आहेत बारीक चिरलेले आणि 2 अशा उभ्या मिरच्या घेणार आहोत आपण. आता आपण मसाले बघून घेऊया. जिरं, मोहरी, हळद, मिरची पावडर, गोडा मसाला, धनिया पावडर आणि जिरा पावडर. अशा प्रकारे आपण आता व्यवस्थित साफ करून घेतलेला आहे. आता हा आपण 10 मिनटं गरम पाण्यामध्ये वाफवून घेणार आहोत, असेच न कट करता. आता आपण ह्यामध्ये 2 ग्लास पाणी टाकून हे फक्त आपण 10 मिनटं वाफवून घेणार आहोत. 10 मिनटं आपली पालकची भाजी वाफवून घेतली होती. आता आपण तिची मिक्सरमध्ये पेस्ट करून घेणार आहोत. हे अशा प्रकारे आपण पालकची प्युरी आता करून घेतलेली आहे. आता आपण फोडणी करून घेऊया. आपण 2 ते 3 मोठे चमचे तेल टाकून घेणार आहोत. यामध्ये 1 चमचा जिरे टाकणार आहोत. यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकणार आहोत. कांदा व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा व्यवस्थित परतून घेतलेला आहे. तो पूर्ण आपल्याला ब्राऊन नाही करायचा, 2 मिनिटं फक्त तो शिजून घ्यायचा आहे. आता आपण यामध्ये टोमॅटो ॲड करणार आहोत. टोमॅटो पण आपण व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. मसाले ॲड करणार आहोत. आपण अर्धा चमचा हळद घेणार आहोत. त्यानंतर धनिया पावडर अर्धा चमचा, जिरा पावडर अर्धा चमचा, गोडा मसाला अर्धा चमचा, तिखट मी 1 चमचा टाकणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि 2 उभ्या चिरून मिरच्या घेणार आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ. आता हे मसाले 2 मिनिटं तेलामध्ये परतून घेणार आहे व्यवस्थित. तुम्ही बघू शकता आपले मसाले व्यवस्थित परतले गेले आहेत. आता आपण त्यामध्ये जी आपण पालकची प्युरी केली होती ती टाकून घेणार आहोत. व्यवस्थित परतणार आहोत आता आपण मसाल्यांमध्ये. आता आपण ह्यामध्ये फक्त छोटं 1 ग्लास पाणी ॲड करणार आहोत. आणि आपण हे जे मिक्सरमध्ये भांड्यामध्ये आपण प्युरी करून घेतली होती त्यामध्येच आपण ते पाणी टाकून 1 ग्लास पाणी त्याच मसाल्यामध्ये ॲड करणार आहोत. वेगळं पाणी नाही घ्यायचं आहे. आता आपली भाजी व्यवस्थित उकळली आहे. आता आपण त्यामध्ये पनीर ॲड करणार आहोत. तुम्ही पनीर फ्राय करून सुद्धा टाकू शकता, पण मला असेच आवडतात त्यामुळे मी असे ॲड करत आहे. माझ्या मुलींना असे पनीर आवडतात, त्यांना फ्राय केलेले आवडत नाही.
पण हे 5 मिनटं एक व्यवस्थित त्याला वाफ काढून घेऊ, कारण पनीर आपलं शिजायला वेळ लागत नाही, ते लगेच शिजतं. एक वाफ काढून घेऊया आता फक्त 5 मिनटं अशा प्रकारे. तुम्ही बघू शकता आपली पालक पनीर किती व्यवस्थित तयार झाली आहे. हे बघा, आता ही भाजी खाण्यासाठी तयार आहे. आता आपण ह्याला फोडणी देऊन घेऊया. तुम्ही ही भाजी अशी सुद्धा नुसती खाऊ शकता, पण ह्याला जर तुम्ही तडका दिला लसूण आणि मिरचीचा तर ते अजून टेस्टी लागेल. मी आता ह्याला तडका देते. यामध्ये एक मोठा चमचा तेल टाकून घ्यायचं आहे. तुम्ही तेलाच्या ऐवजी अमूल बटर किंवा तूप जे तुम्हाला आवडत असेल ते तुम्ही ॲड करू शकता. आता ह्यामध्ये आपण बारीक चिरलेला लसूण घ्यायचा आहे, 7 ते 8 पाकळ्या. व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. जसं लसूण जर तुम्ही म्हणताल तो करपला करपला नाही, तो जसा तुम्ही व्यवस्थित लाल करताल त्याचा स्मेल छान येतो आणि ते फोडणी पण व्यवस्थित बसते त्यामुळे आपली. आता आपला लसूण व्यवस्थित ब्राऊन झालेला आहे. आता आपण त्यामध्ये लाल मिरची टाकून घेऊया. आपण यामध्ये जिरं मोहरी वगैरे काही टाकणार नाही, कारण की आपण पहिले सुरुवातीला आपण जेव्हा भाजी केली त्यावेळेस आपण हे सगळं ॲड केलेलं आहे. आता फक्त आपण लसूण आणि मिरचीची फोडणी ह्याच्यावर ॲड करणार आहोत. आपली भाजी किती व्यवस्थित दिसते आहे, तशीच ती खाण्यासाठी सुद्धा लागते.
अशा प्रकारे आपलं पालक पनीर आता खाण्यासाठी तयार आहे. मी ह्याच्याबरोबर फुलके केलेले आहेत. तुम्ही ह्याबरोबर पराठे किंवा रोटी म्हणा किंवा राईससुद्धा खाऊ शकता.